सामाजिक न्याय विभागाअंतर्गत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड यांच्या अधीनस्थ कार्यरत अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलामुलींची शासकीय निवासी शाळा माहूर, हदगाव, उमरी, नायगाव येथील 60 विद्यार्थ्यांना घेऊन ही शैक्षणिक सहल सामाजिक न्याय भवन, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड येथून निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून भारतीय संशोधन संस्था श्रीहरिकोटासाठी 16 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता रवाना झाली. अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलामुलींची शासकीय निवासी शाळा माहूर, हदगाव, उमरी, नायगाव येथील प्रत्येक शाळा 15 विद्यार्थी विद्यार्थिनी असे एकूण 60 विद्यार्थी व त्यांचे काळजीवाहक म्हणून सोबत अधिकारी, कर्मचारी, शिक्षक हे शैक्षणिक सहलीसाठी भारतीय अंतराळ संशोधक संस्था श्रीहरिकोटा येथे 16 ते 19 एप्रिल या कालावधीसाठी रवाना झाले, अशी माहिती समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त शिवानंद मिनगिरे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी शिवानंद मिनगिरे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड. आज आपल्या नांदेड जिल्ह्यातील 4 निवासी शाळेमधील जवळपास 60 विद्यार्थी isro Shreeharikota या ठिकाणी रवाना होत आहेत. सर्व विद्यार्थ्यांना विज्ञानाची आवड निर्माण व्हावी, विद्यार्थ्यांच्या जे काही सायन्स असेल किंवा मग कुठल्याही अभ्यासाच्या दृष्टिकोनातून त्यांना एक चांगला अनुभव मिळायला पाहिजे, हा दृष्टिकोन समोर ठेवून माननीय आयुक्त महोदय, माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज श्रीहरिकोटा या ठिकाणी विमानाने प्रवास करणार आहोत. या ठिकाणावरून हैदराबाद येथून आपलं विमान श्रीहरिकोटा येथे निघणार आहे. तर त्या अनुषंगाने आम्हा सर्व मागासवर्गीय विद्यार्थ्यांना एक आगळा वेगळा अनुभव, विमानात बसण्याचा अनुभव आणि श्रीहरिकोटा या ठिकाणी सायंटिस्टला भेटण्याचा वेगळा अनुभव या ठिकाणी ते विद्यार्थी घेणार आहेत. म्हणून ही वैज्ञानिक सहल या ठिकाणावरून निघणार आहे. या कार्यक्रमाला आमच्या जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी सन्माननीय RD साहेब महेश वडदकर साहेब या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनीही शुभेच्छा या ठिकाणी दिलेल्या आहेत. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी या यात्रेला शुभेच्छा दिलेल्या आहेत. म्हणून मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि सर्व विद्यार्थ्यांना आमच्या शुभेच्छा देतो आणि सर्व आमच्या विद्यार्थी बांधव असतील, त्यांचे पालक असतील, सर्वांना एक वेगळा अनुभव घेण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी एक आम्हाला म्हणजे परवानगी दिलेली आहे. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. आपण 4 निवासी शाळा आहेत, माहूर, नायगाव, हदगाव आणि उमरी या 4 निवासी शाळेतले आमचे विद्यार्थी आहेत. 30 मुली आणि 30 मुलं हे आपण परीक्षा घेऊन त्यांची निवड केलेली आहे. 800 विद्यार्थ्यांमधून 60 विद्यार्थ्यांची निवड या ठिकाणी केलेली आहे. हे सर्व विद्यार्थी एकदम अभ्यासाच्या सहलीमध्ये सहभागी झालेले आहेत. मी सर्वांचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.